मंठा तालुक्यातील तळणी येथे महसूल मंडळ अधिकारी कार्यालयाची इमारत बांधण्यात येणार आहे. या कामाचा भूमिपूजन समारंभ शुक्रवारी तारीख सात रोजी तहसीलदार सोनाली जोंधळे यांच्या हस्ते करण्यात आला. प्राथमिक आरोग्य केंद्रालगत गट क्रमांक एकशे चाळीस मध्ये पस्तीस आर सरकारी गायरान जागा असून मागील एका वर्षापासून वादग्रस्त असलेल्या शासकीय जागेवर स्वतः तहसीलदार हजर राहून पस्तीस आर शासकीय जमीन भूमी अभिलेख मार्फत मोजमाप करून ताब्यात घेऊन महसूल मंडळ अधिकारी कार्यालयाचे भूमिपूजन केले. गावात सुसज्ज कार्यालय झाल्यानंतर सामान्य नागरिकांसह कर्मचारी वर्गाचेही कामकाज सोयीस्कर होण्यास नक्कीच मदत होणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून या गावामध्ये महसूल कार्यालयाची सुसज्ज इमारत नसल्याने गैरसोय होत होती. आमदार बबनराव लोणीकर यांच्या माध्यमातून प्रत्यक्षात छप्पन्न लाख रुपये निधी उपलब्ध झाल्याने ग्रामस्थांची गैरसोय दूर होईल आणि सुसज्ज कार्यालयामुळे स्थानिकांना तत्पर सुविधा मिळतील अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली. यावेळी सरपंच गौतम सदावर्ते, उपसरपंच विश्वनाथ चंदेल, सदस्य करीम पठाण, मंडळ अधिकारी संजय उफाड, अनिल उफाड, भूमी अभिलेखचे निमतानदार संजय घाडगे, तुकाराम उबाळे, ग्राम महसूल अधिकारी नितीन चिंचोले, संतोष वानोळे, पूजा चव्हाण, वैष्णवी टकले, विष्णू भवाळ, नंदकिशोर शिंगणे, परमेश्वर जंगाले, पोलीस कर्मचारी रखमाजी मुंडे, आकाश राऊत आदी ग्रामस्थांची उपस्थिती होती. गाव माझा न्यूज करिता बाळू गायकवाड, मंठा, जालना.